चुलीवर भाजल्यासारखंच एकदम रताळे भाजून निघते. पहा अशा पद्धतीने वाफासुद्धा चालल्या आहेत त्याच्यातून. तर आता या सर्वांनी फराळाचं करायला, तर खूप भूक लागली, आम्ही फराळाचं करून घेतो. चला. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना, शुभ नवरात्री. तर आज नवरात्रीचा आहे पाचवा दिवस, पाचवी माळ. तर आज आपण करणार आहोत देवी स्कंदमाताची पूजा. तर देवीला स्कंदमाता हे नाव का पडलं? तर देवी पार्वतीचा पुत्र कार्तिकेय, तर कार्तिकेयच्या हातून तारकासुराचा वध करायचा होता. तर तारकासूर हा खूप भयंकर असा राक्षस होता आणि त्रिदेवांना त्याने खूप त्रास दिलेला होता. तर कार्तिकेयच्या हातून तारकासूर राक्षसाचा वध होणार होता, पण देवीने त्यावेळी कार्तिकेयला स्कंद हे नाव दिलं आणि स्कंदमाता म्हणून आपणही या भारत देशामध्ये आपल्या भूमीमध्ये प्रसिद्ध झालेले आहे. तर स्कंदमाता हे कार्तिकेयच्या आईचं नाव आहे स्कंदमाता, आणि तिन्ही देवांना या दशेतून सोडवलेलं आहे. तर आज आपण करणार आहोत देवी स्कंदमाताची पूजा. तर आजचा रंग आहे पांढरा आणि आज आपण घालणार आहोत, आज सोमवार असल्यामुळं आज आपण घालणार आहोत बेलाची माळ आणि आजचा नैवेद्य आहे केळीचा. तर आपण आज केळीचा नैवेद्य देवीला दाखवणार आहोत. तर चला तर मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे.
तर आज आता मी फराळासाठी करणार आहे रताळी. तर आपण एअर फ्रायर घेतलेला आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आपल्या किचनमध्ये. तर त्यामध्ये खूप छान असं फराळ कसं बिन तेलाचं तयार होतं. तर आज आपण करणार आहोत रताळी. रताळी त्यामध्ये आपण फ्राय करणार आहोत. तर आज मी तुम्हाला आपल्या किचनमध्ये घेऊन जाणार आहेत. तर चला आता मला अगोदर देवीची माळ घालायची, पूजा करायची आणि मग नंतर फराळ करायचा आहे. तर आज तुम्हाला किचनमध्येच घेऊन जाते. तर चला पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा आणि आपले पाठीमागचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, आमची वैष्णवी नवरीची नवरात्र थाळी, ऐश्वर्या नवरीची नवरात्र थाळी कशी वाटली याला भरभरून असे कमेंट करा, कारण कमेंट करायला खूप कंजूसपणा करतात. तर चला तर मैत्रिणींनो, चला आता आपण अगोदर देवीची माळ घालू आणि मग घेऊन जाते तुम्हाला किचनमध्ये. तर आज पांढरा रंग असल्यामुळं मी आज बरेच असे चाफ्याचे, पांढऱ्या चाफ्याचे फुलं तोडलेले आहेत देवीला वाहण्यासाठी. आणि इथं आपण बेलाच्या पानाचीच आता माळ घालणार आहोत. तर आपल्या घटातलं धन खूप छान असं उगवलेलं आहे आणि आज आपण दाखवलेलं आहे केळीचा नैवेद्य. तर मैत्रिणींनो, आज मी आलेले आहे आता आपल्या किचनमध्ये आणि आपल्याकडे आहेत रताळे. तर आता हे रताळे मी छान असे भाजून घेणार आहे. तर आपल्याला कशामध्ये भाजायचे, तर चला मी आज तुम्हाला दाखवते. तर छान असे आता हे धुवून घेते आणि कट करून घेते आणि मग आपण फ्राय करूया. आणि शेंगा आहेत भुईमुगाच्या ओल्या, तर त्या ठेवलेल्या आहेत भाजायला. तर आपण फराळाला आज हेच करणार आहोत, भुईमुगाच्या शेंगा आणि हे कंदमूळ रताळा. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे रताळे कट करून घेतले छोटे छोटे तुकड्यामध्ये. तर आपल्याला हे एअर फ्रायरमध्ये फ्राय करायचे आहेत. तर मी आता हे स्वच्छ असे धुवून घेते अगोदर. तर आपण हे रताळे एकदम स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि नवरात्रीच्या उपवासाला कंदमुळं, फळं हे सर्व चालतात. तर आपण जास्तीत जास्त साबुदाण्याच्या खिचडीपेक्षा कंदमुळं, फळं हे खाल्लेलं सर्वात योग्य, आपल्या शरीरासाठी उत्तम राहतं. तर चला आता एअर फ्रायरमध्ये आपण आता हे करणार आहोत फ्राय. तर आता आपण या भांड्यामध्ये हे रताळे टाकून घेणार आहोत. चुलीवरच्या इस्त्यावर जसे भाजून निघतात ना तसंच चव यातली लागते. तर पाहू आपण आता एका वेळेस किती रताळे याच्यामध्ये भाजून निघतात. बस का?
बस.
तर एका बॅचमध्ये एवढी रताळी टाकलीत मी.
तर चालू केलंय मी आता हे. कसला? तर आपल्याला 10 मिनटं 180 डिग्री सेल्सिअसला हे लावायचं आहे. तर पहा, इथंच टाईम पण आला आहे, 180 डिग्री सेल्सिअस आणि 10 मिनटं. तर आपण करूया क्लिक. तर सुरू झाला आता हे टायमर. तर 10 मिनटामध्ये छान असे फ्राय होणार आहेत आपले रताळी. तर चला, जोपर्यंत रताळी फ्राय होतात तोपर्यंत आपण करूया शेंगदाण्याचं झिरकं. तर शेंगदाण्याचं झिरकं हे आपण या नवीन कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेते मी. तर आज ज्योतीला पण सोमवार आहे, त्यामुळं तिला पण करायचं आहे फराळ आणि मला पण. तर आम्हाला दोघींना पण मी हे करणार आहे. तर छान असे शेंगदाणे भाजून घेते. तर मैत्रिणींनो, ही कढई ऑनलाईन मागवलेली आहे आम्ही आणि खूप कामाची आहे कढई. तर ही गॅसवर पण चालते आणि इंडक्शनवर पण चालते. आणि याच्यासाठी हे सगळं गरम होण्यासाठी ना एकदम कमी असं याला कमी आचेवर ठेवावं लागते. तर खूप छान असे शेंगदाणे भाजलेले आहेत कढईमध्ये. इंडक्शनवर पण खूप भारी चालते ही कढई. तर आता शेंगदाणे भाजलेत आपले, काढून घेते मी. तर आता इथं 4 मिनटं राहिलेले आहे, तर आपण एकदा हलवून बघूया. तर मी आता हे डायरेक्ट भांडं काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये करंट बसत नाही, काही नाही आणि मस्त असे हां, अशी भाजत आलेली आहेत आता आपली रताळी.
चाकू.
कलर पण बदलला आहे रताळ्याचा. तर 4 मिनटं बाकी आहेत अजून. 4 मिनटात आपण पुन्हा लावून देऊ. तर थोडीशी फक्त आता याची साईड बदलायची, म्हणजे दोन्ही बाजूकडून व्यवस्थित असं हे
छे.
हे कर, हे ना.
हे इथं.
तर पुन्हा आता 10 मिनिटाच्या टायमिंगवर लावले आहे का?
स्टार्ट करून दे.
झिरकं करून घेऊ. तर त्यामध्ये थोडंसं तूप टाकते. आणि आम्ही नवरात्रीमध्ये जिरे, कोथिंबीर असं काहीही खात नाही, तर त्यामुळं आपल्याला फक्त हा मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि अशाच पद्धतीने हे पिठलं आपल्याला, झिरकं आपल्याला उकळून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने आता हे झिरकं केलंय. तर हे आता कमी गॅसवर मी उकळून घेते चांगलं. तर याचा जेव्हा प्रोग्राम संपला ना, तर हे ऑफ होऊन एकदम ऑफ झालं. तर आपल्याला पाहायचं आहे पुन्हा आता हे कसे भाजलेले आहेत यामध्ये रताळे. तर पाहूया आपण. तर रताळे आता खूप छान असे उकडले, मस्त वाफा निघायला लागले. तर ही बॅच आता आपण काढून घेऊ आणि आता दुसरे हे रताळे आहेत ते मी आता यामध्ये पुन्हा टाकते. यामध्ये पुन्हा दुसरी बॅच लावलेली आहे मी रताळे फ्राय करायला. तर मी तुम्हाला दाखवते आपले रताळे कसे उकडले. हे पहा किती मस्त असे उकडले ते. तर लगेच याचे कातडे पण असे सोलून निघतात मस्त. तर चुलीवर भाजल्यासारखेच याची चव लागते आणि खायला पण त्याचा पौष्टिकपणा टिकून राहतो. तर आता आम्ही ताट करते मी आता आम्हाला फराळ करायला. तर या तुम्ही फराळ करायला. तर आपल्या अशा आधुनिक आधुनिक यंत्रे जे आलेले आहेत किचनमध्ये आपल्या, तर आपणही त्याचा फायदा नक्कीच घ्यायला पाहिजे. तर आम्ही पण आता ह्या नवरात्रीच्या वेळेस अशा पद्धतीने घेतलेला आहे आता या नवीन यंत्राचा फायदा. तर चला तर मैत्रिणींनो, तर झिरकं पण छान झालंय. तर आता ज्योती आणि मी फराळाचं करून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर चला आता हा पण आता प्रोग्राम झालेला आहे. तर हे बटन बंद करू आणि तर पहा हे पण फ्राय छान मस्त झालेले आहेत फ्राय. चुलीवर भाजल्यासारखंच एकदम रताळे भाजून निघते. पहा अशा पद्धतीने वाफासुद्धा चालल्या आहेत त्याच्यातून. तर आता या सर्वांनी फराळाचं करायला. तर खूप भूक लागली, आम्ही फराळाचं करून घेतो. चला.